आजच्या घटकात आपण आपत्ती व्यवस्थापन म्हणजे काय हे जाणून घेणार आहोत. आपत्ती म्हणजे काय? तर आपत्ती म्हणजे अचानक घडणारी घटना जी मोठ्या प्रमाणात जीवित, मालमत्ता व पर्यावरणाला हानी पोहोचवते. अशी जी आपत्ती आहे, या आपत्तीचे मुख्यतः दोन प्रकार पडतात, नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित आपत्ती. आता नैसर्गिक आपत्तीमध्ये कोणती आपत्ती म्हणता येईल? तर पहिले बाब आहे वनवा. वनवा म्हणजे काय? तर कधीकधी जंगलं, कुरणं किंवा गवताळ प्रदेशात नैसर्गिक वातावरणामुळं अनियंत्रित अशी आग लागते, त्याला वनवा म्हणतात. त्यानंतर पुढची आपत्ती आहे महापूर. आपल्याला माहीत आहे की नदी, नाले यांना कधीकधी अचानक खूप मोठा पूर येतो आणि नदीच्या पात्राच्या पलीकडे आजूबाजूच्या परिसरात पाणी वाहू लागतं. त्यामुळं आजूबाजूच्या परिसराचं अतोनात असं नुकसान होतं. असे खूप मोठे महापूर आपण पाहिलेले असते. सांगली असेल, कोल्हापूर असेल किंवा आसाम या राज्यांमध्ये मोठमोठे महापूर येताना आपण ऐकलेले आहेत. पुढची आपत्ती आहे ज्वालामुखी. पृथ्वीच्या पृष्ठभागावरील असे छिद्र ज्यामधून पृथ्वीच्या आतील गरम असा शिलारस, वायू आणि राख त्यामधून बाहेर पडतात, अशाला आपण त्याला ज्वालामुखीचा स्फोट झाला असं आपण म्हणतो. ज्वालामुखी फुटल्यावर शिलारस जमिनीवर पसरतो आणि तो लाव्हा म्हणून ओळखतात. तर या ज्वालामुखीच्या स्फोटामुळे देखील आजूबाजूची जमीन बऱ्याचशा प्रमाणात नष्ट होते. पुढचा प्रकार आहे त्सुनामी. आता भूकंप ही देखील एक आपत्ती आहे. भूकंपानंतर समुद्राच्या तळाशी होणाऱ्या अचानक बदलामुळं निर्माण होणाऱ्या मोठमोठ्या विनाशकारी लाटा म्हणजे त्सुनामी होय. या त्सुनामी लाटांमुळे देखील किनाऱ्यावरील शहरांचे, गावांचे, परिसराचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते. पुढची आपत्ती आहे भूकंप. तर जमिनीच्या पोटातील सुप्त हालचालींमुळे कधीकधी भूकंप येतो. भूकंपामुळे देखील खूप मोठ्या प्रमाणात हानी झालेली आपण पाहिलेली आहे. किल्लारीला झालेला मोठा भूकंप आपण अनुभवलेला आहे. तर अशा प्रकारे ह्या नैसर्गिक आपत्ती आपण जाणून घेतल्या. यानंतर काही मानवनिर्मित आपत्ती देखील आहेत. त्यामध्ये आग. कधीकधी कोणतीही ज्वलनशील वस्तू किंवा पदार्थ उष्णतेच्या संपर्कात येऊन तो जळतो आणि मोठी आग पसरते. या आगीमुळे देखील मोठ्या प्रमाणात जीवितहानी, वित्तहानी होत असते. पुढची मानवनिर्मित आपत्ती सांगता येईल दहशतवाद. सध्या संपूर्ण जगाला या दहशतवादाचा त्रास होत आहे. दहशतवादी हल्ल्यामुळे देखील खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आपण ऐकलेलं आहे. युद्ध ही देखील एक मानवनिर्मित आपत्ती आहे. दोन देशातील संघर्षांमुळं शस्त्राच्या बळावर खूप मोठा संघर्ष झाल्यामुळं युद्धामध्ये अनेकांचे जीव जातात. जीवितहानीसोबतच वित्तहानी देखील मोठ्या प्रमाणात होते. आणखीन एक आपत्ती सांगता येईल, रसायन गळती. कधीकधी रसायन गळतीमुळं देखील खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. ही रसायन गळती साधारणतः मुख्य करून वाहतुकीच्या ठिकाणातून किंवा ज्या ठिकाणी हे रसायनं साठवून ठेवलेले असतात अशा ठिकाणी ही गळती होते. भोपाळ वायू दुर्घटना जी आपण मोठ्या प्रमाणात ऐकलेली आहे, या दुर्घटनेतून देखील मोठ्या प्रमाणात जीवित आणि वित्तहानी झालेली आपणास माहीत आहे. आता आपत्ती व्यवस्थापन म्हणजे काय? तर नैसर्गिक किंवा मानवनिर्मित संकटांना तोंड देण्यासाठीची सर्वोत्तम तयारी करणं आणि त्यांच्या परिणामांना कमी करण्यासाठीची प्रक्रिया म्हणजे आपत्ती व्यवस्थापन होय. आता ह्या ज्या आपत्ती येतात त्या नैसर्गिक आपत्ती असतील किंवा मानवनिर्मित आपत्ती असतील, त्यांचं पासून होणारं नुकसान कमीत कमी करण्यासाठी जी व्यवस्था केली जाते त्याला आपण थोडक्यात आपत्ती व्यवस्थापन असं म्हणूया. आता आपत्ती व्यवस्थापनात कोणते घटक येतात? तर पहिला मुद्दा आहे आपत्तीपूर्व तयारी. संभाव्य धोके ओळखणं, धोक्यांना अनुसरून योजना तयार करणं आणि ते हाताळण्यासाठी योग्य ते प्रशिक्षण देणं आणि आपत्ती व्यवस्थापन करताना, आपत्तीचं हाताळत असताना कोणते साहित्य लागणार आहे त्या साहित्याची साठवणूक करणं हे आपत्तीपूर्व तयारीमध्ये येतं. पुढचा मुद्दा आहे आपत्तीच्या वेळी प्रतिसाद देणं. एखादी आपत्ती ज्यावेळेस ओढवते त्यावेळेस मदत कार्य करणं, शोध आणि बचाव पथक तैनात करणं आणि या ज्या सगळ्या आपत्कालीन सेवा आहेत त्यांच्यामध्ये समन्वय साधणं. पुढचा मुद्दा आहे आपत्तीनंतर पुनर्बांधणी करणं. आपत्ती येऊन गेल्यानंतर जे नुकसान झालेलं आहे, जे जीवितहानी झालेली आहे, वित्तहानी झालेली आहे, त्याच्यासाठी नियोजन करत असताना महत्त्वाचा मुद्दा असतो पुनर्वसन करणं, पुनर्निर्माण करणं आणि पुनरुत्थान करणं. तर हे आपत्ती व्यवस्थापनाचे घटक आहेत. आता आपत्ती व्यवस्थापन का करावं, का करणं गरजेचं आहे? तर आपत्ती व्यवस्थापन केल्यामुळं जीवितहानी कमी करता येते. त्यासोबतच जे मालमत्तेचं नुकसान होणार आहे ते नुकसान आपण काही प्रमाणात का होईना कमी करू शकतो. त्यानंतर आपत्तीनंतरची पुनर्बांधणी यामध्ये समाजाची स्थिरता राखणं, समाजात जी अस्थिरता निर्माण होते आपत्तीमुळं ती स्थिरता राखण्याचं काम देखील आपत्ती व्यवस्थापनामुळं साध्य करता येतं. आणि पुढचा घटक आहे आर्थिक विकासाला चालना देणं. आपत्तीमुळे जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानातून बाहेर येऊन पुढच्या आर्थिक विकासाला चालना देणं हे यासाठी आपत्ती व्यवस्थापन करणं गरजेचं आहे.